वर्ष होतं एकोणीसशे नव्याण्णव. राज्यामध्ये विधानसभा निवडणूक लागली. सत्तेवर असणारे शिवसेना भाजप युतीचे सरकार जाणार हे निश्चित मानलं जात होतं. तत्कालीन काँग्रेसचे विधिमंडळ पक्षाचे नेते असणारे अनंतराव थोपटे मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार मानले जात होते. निवडणूक झाली, काँग्रेसला सर्वाधिक जागा देखील मिळाल्या. विरोधात लढलेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेत आणि काही अपक्षांच्या साथीने काँग्रेस सत्तेवर देखील आली. मात्र गेम झाला होता तो अनंतराव थोपटे यांचा. कारण भोर विधानसभा मतदारसंघात शरद पवारांनी रान उठवत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार काशीनाथराव खुटवड यांना विजयी केलं होतं. हा पराभव थोपटे यांच्या चांगला जिवारी लागला आणि पवारांसोबत राजकीय वैर निर्माण झालं. आता वीस वर्षानंतर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत आपल्याच पुतण्याने बंड केल्याने बारामती लोकसभा मतदारसंघात लेकीचा विजय सोपा करण्यासाठी शरद पवारांना भेट घ्यावी लागली ती अनंतराव थोपटेंची. शरद पवारांनी थेट अनंतराव थोपटे यांच्या घरी जात त्यांची भेट घेतली. जुन्या कडूगोड आठवणींना उजाळा देत झालं गेलं विसरून थोपटे आणि पवार एकत्र आले. यामुळेच सध्या विद्यमान आमदार असणारे संग्राम थोपटे यांनी सुळे यांच्या विजयासाठी जीवाचं रान केलं आणि त्रेचाळीस हजारांचं मताधिक्य देत त्यांचा विजय सुकर केला. आता हा सगळा इतिहास सांगण्याचं कारण म्हणजे सध्या होऊ घातलेली विधानसभा निवडणूक. गेली चार दशकांपासून थोपटे पिता पुत्रांनी आपला बालेकिल्ला बनवलेला भोर मतदारसंघ काबीज करत बारामतीच्या पराभवाचा वचपा ajit pawar यांना काढायचा आहे. तर थोपटेंचा संग्राम रोखण्यासाठी मुळशी खोऱ्यातील स्थानिक नेत्यांचा पॅटर्न देखील सक्रिय झालाय. त्यामुळे खरंच थोपटे यांचा पराभव होईल का? अजित पवारांना बारामतीच्या पराभवाचा वचपा काढता येणार का? की संग्राम थोपटे पुन्हा एकदा आपला बालेकिल्ला शाबूत ठेवणार? हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विरेश आणि तुम्ही पाहताय पुणे लोकलची स्पेशल सिरीज पुणेरी राजकारण. भोर वेल्हा मुळशी तालुक्याचा भाग मिळून हा मतदारसंघ तयार झाला आहे. बऱ्यापैकी ग्रामीण, दुर्गम, डोंगर आणि जंगलाचा भाग मिळून हा मतदारसंघ तयार होतो. ऐतिहासिक गड किल्ले देखील या भागात मोठे प्रमाणात आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अनंतराव थोपटे यांनी आजवर सहा वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. सध्या त्यांचे पुत्र संग्राम थोपटे हे भोरचे विद्यमान आमदार आहे. काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात यंदा आपलाच उमेदवार हवा असा नारा मुळशीकरांमध्ये चर्चेला जातोय.
शिवसेनेला आजवर भोर मतदारसंघात तीन वेळा पराभवाचा सामना करावा लागलाय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवार यांना मिळालेल्या नव्वद हजार मतांच्या जोरावर अजित पवारांकडून या मतदारसंघावर दावा केला जाणार हे निश्चित मानलं जात आहे. ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढण्यासाठी माजी आमदार काशीनाथराव खुटवड यांचे पुत्र विक्रम खुटवड, स्थानिक स्वराज्य संस्थेत थोपटे यांचा पराभव करणारे ranjit shivtare आणि जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सुनील चांदेरे हे लढण्यासाठी तयारी करतायत. तर भाजपकडून मुळशी भागातील असणारे माजी नगरसेवक kiran dagde patil हे गेल्या अनेक काळापासून आपण विधानसभा निवडणूक लढणारच याचा नारा देत मुळशी भागामध्ये अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून वातावरण निर्मिती केलेली आहे. दरवेळी भोर भागातला आमदार होतो आणि मुळशीकरांवर अन्याय केला जातो अशी भावना सध्या या भागामध्ये चर्चिली जात आहे. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांनी संग्राम थोपटे हेच महाविकास आघाडीचे पुढचे उमेदवार असतील अशी घोषणा केली होती. त्यामुळे नाराज झालेले उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील थोपटे यांचे पारंपरिक विरोधक कुलदीप कोंडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश केला. सध्या कोंडे हे देखील शिवसेनेकडून लढण्यासाठी आग्रही आहेत. काही दिवसांपूर्वीच वेल्हा तालुक्याचे नामकरण राजगड तालुका करत महायुती सरकारने येथील नागरिकांना खुश करण्याचा प्रयत्न केला आहे. या माध्यमातून जनतेला आपलंसं करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं दिसत आहे. दुसरीकडे गेली चार दशकं थोपटे पितापुत्र आमदार असताना देखील या भागामध्ये एम I D C होऊ शकली नाही, याबद्दल स्थानिक युवकांमध्ये रोष पाहायला मिळतोय. लोकसभेत देखील हाच मुद्दा चर्चेला गेला होता. या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील अद्याप काही भागामध्ये कायम आहे. तर रखडलेला गुंजवणीचा प्रकल्प आणि शहरी भागाकडे थोपटे यांचं झालेलं दुर्लक्ष हे त्यांनाच अडचणीत आणणारं दिसतंय. एकंदरीतच सध्या भोर मतदारसंघातलं राजकीय चित्र पाहता तुम्हाला काय वाटतं की संग्राम थोपटे हे पुन्हा आमदार होतील की भोर वेल्हा मुळशीकर दुसऱ्या उमेदवाराला संधी देणार, हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत इथंच थांबूयात. पुन्हा भेटूयात एका नवीन मतदारसंघाचा आढावा घेणारा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.